आज आपण Creative Bites या आपल्या चॅनलवर अंजिरापासून झटपट तयार होणारी स्मूदी तयार करतोय. ही खायला पण जबरदस्त लागते आणि ही एक ग्लास जर तुम्ही पिला तर तुम्हाला दिवसभर भूक लागणार नाही अशा पद्धतीचे हे एकदम पौष्टिक आहे. ज्यांना उपवास असतो त्यांच्यासाठी तर अतिशय उत्तम आहे. डाएट करणाऱ्यांसाठी, उपवास करणाऱ्यांसाठी अशा पद्धतीची स्मूदी नक्की घरी करून बघा. त्यासाठी आपण काय साहित्य लागतं ते बघूया. आपण आता एक ग्लास स्मूदी तयार करण्यासाठी 4 अंजीर घेतलेले आहेत आणि 7 ते 8 बदाम आणि काजू घेतलेले आहेत. तुमच्याकडे अक्रोड असतील तर अक्रोडसुद्धा तुम्ही या रेसिपीला वापरू शकता. पण हे अंजीर घेतलेले आहेत, हे पिकलेले आहेत आणि अशा पद्धतीनं सर्व अंजीर कट करून घ्यायचे. ही रेसिपी झटपट बनते, एक 5 मिनिटामध्ये रेसिपी आपली तयार होते. कमी वेळेमध्ये झटपट आणि पौष्टिक रेसिपी आहे. आता बदाम घेतलेत आपण. बदाम आणि काजू आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तुम्हाला जर हे बारीक पावडर नको असेल तर जाडसर सुद्धा ठेवू शकता. आपली काजू आणि बदामची पावडर तयार झाली आहे. आता आपण अंजीर घालायचे आहेत आणि अंजीरला पण बारीक तयार करून घ्यायचे. आपण या रेसिपीसाठी 1 कप दूध वापरतोय. हे 200 ml cup आहे, एवढं दूध आपण वापरलं आहे. आणि याच्यामध्ये आपण साखर किंवा गुळाचा वापर नाही करणार आहोत, मध वापरणार आहोत. अशा पद्धतीने आपण 2 चमचे मध घातलेला आहे. आपली स्मूदी तयार झालेली आहे. आपण थिक स्मूदी तयार केली आहे. तुम्हाला जर कन्सिस्टन्सी थोडीशी लिक्विड पाहिजे असेल तर आणि तेवढं 200 ml दूध अजून वापरू शकता तुम्ही याच्यामध्ये आणि 2 ग्लास तयार होऊ शकतं. आपण हे थिक तयार केलं आहे म्हणून आपला 1 ग्लास तयार झालेला आहे या सर्व प्रमाणामध्ये. अशा पद्धतीनं आपलं स्मूदी पिण्यासाठी रेडी आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मुलांना किंवा घरातल्या सर्वांनाच थंड काहीतरी पाहिजे असतं, पण रोज रोज बाहेरचं आईस्क्रीम किंवा कुठलंही अनहेल्दी खाण्यापेक्षा अशा पद्धतीचं नैसर्गिक फळांपासून तयार केलेल्या स्मूदीज तयार करू शकता. झटपट बनतात आणि अशा हे दूध आणि फळ एकत्र केलेल्या गोष्टी असतात त्या जेव्हा खायच्या असतात तेव्हाच तयार करायच्या, कारण केल्यानंतर लगेचच 10 ते 15 मिनिटांमध्ये पिऊन संपवून टाकायचे. हे अशा पद्धतीने तयार करून फ्रीजमध्ये स्टोअर करायचं नाही आहे.
मग यावर्षीच्या उन्हाळ्यामध्ये अशाच नैसर्गिक पद्धतीनं फळांपासून तयार केलेल्या स्मूदीज तयार करा आणि यावर्षीचा उन्हाळा हेल्दी बनवा. आणि माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.